Hello my beautiful people, welcome back to our YouTube channel Learning English with Aparna, ते देखील मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत मराठी मीडियममधून शिकलेल्या लोकांचे इंग्रजी बोलताना होणारे 10 सगळ्यात common mistakes. And don't worry, तुम्ही ह्या चुका करत असाल तर आजपासून बंद. Mistake number 1, use of only everywhere. म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये आपण ओनलीचा वापर करतो. म्हणजे she is going only, I am here only. Only म्हणजे आपण फक्त असा अर्थ काढतो, पण इंग्रजीमध्ये प्रत्येक वाक्यात ओनली लावलं जात नाही आणि ते ऐकायला पण खूप इरिटेटिंग वाटतं. मग वापरायचं काय? तर तुम्ही बोलू शकता she is just going, I am right here. Just किंवा राईटचा वापर करा आणि तुमचं वाक्य सुंदर बनवा. So let's get started.